बोला.
पुंडलिका.
या ते.
हा, या या हा. मग किती रोजच कसं काय तुला सांगायचं कामाला होतो. मग हे असं नाही गडे की मग असं दरवेळेस रोज मी हे करायचं, फोन करायचं, बोलवायचं, नाही पाहिजे. तुम्हाला बी काहीतरी लक्ष पाहिजे का नाही बाबा, आपल्याला बोलले कामाला, आपल्या आधी घातलं, आपण तिथं जाऊन बसावं करावं म्हणून.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव
आता मी 8:45 आलो तेव्हापासून दोघं जण बसले होते. आता अजून एक जण आले.
काका महाराज की जय, कालेश्वर भगवान की जय.
अजून काय निघालं काका तुम्ही जायचं?
काय नाही, काय नाही.
गोवर्धनवाडी येथील रामदेव वाघमोडे हे मंदिरामध्ये आले होते. हे हैदराबाद येथे विद्यापीठमध्ये राहतात.
रजिस्टर म्हणून.
रजिस्टर म्हणून तिथं काम करतात. त्यानिमित्त दिवाळीनिमित्त तेरला आले होते गोरोबाकाच्या मंदिरात आणि त्यानिमित्त त्यांचा गोरोबा काका ट्रस्टच्या वतीनं आपल्या इथला माणूस बाहेरगावी ट्रस्टच्या वतीनं रजिस्टर म्हणून काम करतो, त्या उद्देशानं आपला अपमान म्हणून चांगल्या बाहेरच्या ह्याच्यामध्ये करतो म्हणून त्याचा गोरोबाकाच्या ट्रस्टच्या वतीनं साहेबराव सौदागर, राजभाऊ आंधळे, विजय खांडेकर व रमाकांत हरगुडे, संघर्ष समिती न्यूज यांच्या वतीनं त्यांचा शाल, गमजा, टोपी, श्रीफळ देऊन गोरोबाकाच्या ट्रस्टच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला व त्यांना उदंड आयुष्य लाभो, दिवाळीच्या सर्व त्यांना कुटुंबियांना भरभराटीचे जावो असे गोरोबाकाच्या चरणी प्रतिज्ञा करून त्यांचा सत्कार करण्यात आला.